मित्रांनो, जय शिवराय. आणि सबंध महाराष्ट्रातील अ, बैलगाडा शौकीनांना, बैलगाडा प्रेमींना आणि या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्यांना, सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तीनशे चौसष्ट दिवस एखादं मुकं जनावर त्याच्या मालकासाठी झटत असतो, मात्र एक दिवस केवळ त्याचा असतो वर्षभरातला आणि तोच दिवस म्हणजे बैलपोळा. तसं तर महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या बैलांचा सण हा वेगळ्या पद्धतीने साजरा कर केला जातो. मात्र मराठवाड्यामध्ये पोळा, बैलपोळा या नावाने बै सण हा साजरा होतो आणि त्याच सणानिमित्त आज आपण लखन लखनच्या गोट्यावरती, तर लखन सर्वांना परिचित आहे, हिंदकेसरी लखन, आणि हिंदकेसरी लखनच्या गोठ्यावरती आपण आहे. आज सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की कसा पोळा साजरा केला जातो आणि एखाद्या हिंदकेसरी बैलाचा पोळा कसा साजरा होतो, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. जसं की आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये बेंदूर साजरा केला जातो आणि माझ्या मते दोन महिन्यापूर्वीच बेंदूरचा सण साजरा झाला आणि मोठ्या उत्साहात साजरा होतो तो पण, कारण की बैलगाडा क्षेत्र जर म्हटलं तर सगळ्यात जास्त प्रचलित असेल तर पश्चिम महाराष्ट्रात आणि त्यामुळेच तिकडं एकदम हर्षोल्लासात तो सण साजरा केला जातो. आणि आता इकडं जर बघितलं मराठवाड्यात तर मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात, म्हणजे काही प्रमाणात नाही, म मोठ्या प्रमाणात म्हटलं जाईल, कारण की इथं शर्यतीचे बैलं कमी पण शेतीला राबणारे बैलं जास्त आहे, त्याच्यामुळे इथं हा सण बैलपोळा हा मोठ्या उत्साहात साजरा होतो. माझ्या मागे लखन बघताय तुम्ही, छोटा लखन आणि मोठा लखन दोन्ही पण तुम्हाला दिसतंय. हे बघा, तो मोठा लखन आणि हा छोटा लखन. लखन बाळा, तुला आ, तुझा सण आज आणि तुझ्या सणाच्या तुला शुभेच्छा. छोट्या लखनला पण आताच ओमला घरी घेऊन गेलेले. <clears throat> आणि विशेष म्हणजे या बैलांवरती सजावट आणि रंगरंगोटी करण्यासाठी विशेष माणूस हा सातारा भागातून आलेला आहे आणि त्यांच्या हाताने, त्यांच्या कारागिरीने या लखनच्या, ओमच्या आणि छोट्या लखनच्या अंगावरती ती कलाकृती त्या ठिकाणी दाखवल्या जाणार आहे आणि त्यांचा तो पोळा सण साजरा होणार आहे. आज लखनचं जे गाव आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जवळ करोडी गाव आहे, त्या करोडी गावामध्ये हा सण साजरा केला जातो. लखनची मोठ्या जल्लोषात मिरवणूक साजरा त्या ठिकाणी निघा निघते आणि हे सगळं तुम्हाला दाखवतो. तर लखन बघा माझ्या मागे, हे बघा, हा लखनच्या गोठ्यावरती तुम्हाला बाकीचा परिसर बी दाखवतो गोठ्यावरचा. गोठ्यावर बघा खिल्लार गाई आहे. आणि मित्रांनो, गोठा इतका सुंदर आहे, गोठ्याचं नियोजन बघाल तर इथं सगळ्या प्रकारचे जनावरं तुम्हाला दिसतील. कोंबड्या आहे, बकऱ्या आहे, गोरे आहे, गाई आहे, खिल्लार गाई आहे, खिल्लार गाईसोबत जर्शी गाय आहे, गिर गाय आहे. पाच ते सहा प्रकारच्या गाई आहे. वेगवेगळ्या राज्यांमधून, राज्याच्या बॉर्डरवरून या गायींना इथं आणलेलं आहे. आणि दुधांचा व्यवसाय नाही, पण ते दूध त्या शर्यतीच्या बैलांना पळण्यासाठी ते दूध त्या ठिकाणी दिलं जातं. आता हे दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा, हे गोरे तयार होतात, खिल्लार गोरे. आणि हे ओमचे पायदास आहे मित्रांनो. इथं जो लखनसोबत ओम असतो त्या ओमची पायदास आहे. हे बघा, या खिल्लार गाई आहे, जर्शी गाई. गोठा बघा तुम्ही, एकदम सुंदर आणि सुसज्ज असा मनोहर भाऊंचा गोठा आहे, सर्जेराव भाऊंचा गोठा आहे. आणि सर्जेराव भाऊंचं जो व्हिडिओ बघितला तुम्ही, हीच ती गाय जवळपास एकतीस वर्षापासून त्या गाईचा सांभाळ करताय आणि दोन हजार दहापासून ही गाय गाभण राहिलेली नाही, या गाईचा सांभाळ होतोय फक्त. मित्रांनो बघू शकता, लखनवरती रंगरंगोटीचं काम सुरू आहे. आणि हिंदकेसरी लखन, महाराष्ट्रातील सर्वांनाच परिचित असलेला हिंदकेसरी लखन आज खऱ्या अर्थाने त्याचा मान आहे. दररोज तो मालकाला मान देतो, मालकाला गुलाल ठेवतो. आज खऱ्या अर्थाने लखनवरती गुलाल आहे आणि लखनचा हा सण आहे. आता हे जे कारागीर बघताय, हे कारागीर फलटणहून इथं आलेले, स्पेशली लखन आणि लखनच्या सोबत जे चार पाच नंदी अजून आहे त्यांच्यावरती हे वर्क करण्यासाठी. आणि अगदी सुरेख या ठिकाणी हिंदकेसरी नाव ते त्यांच्या कलेतून या ठिकाणी दाखवत आहे. आपण बघतो जवळपास गावातील सगळेच लहान मुलं हे लखनचे प्रेमी आणि लखनच्या प्रेमापोटी या ठिकाणी लखनला बघण्यासाठी गावातले लहान लहान मुलं इथं दाखल झालेले आहे. हे बघा.
अरे दोस्तीसाठी छातीवर वार आहे दरारा, आहे दरारा, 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 आहे दरारा, दरारा.